सुगरण करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरणमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता आपल्यासोबत आहेत शेफ तुषार. हाय तुषार.
हाय योगिनी. सुगरण मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
तुषार, आज काय नवीन तयार होणार आहे या किचनमध्ये?
भाजी होणार आहे आणि त्या भाजीचं नाव जरा थोडंसं वेगळं आहे, कारण त्याच्यात इन्ग्रेडियंट्स पण वेगळे आहेत.
बर.
आणि त्या भाजीचं नाव असं आहे, rangini vegetable fruit sabji.
अरे बापरे, रंग पण आहेत, व्हेजिटेबल्स पण आहेत, फ्रुट्स पण आहेत आणि सब्जी तयार होणार आहे. <laughs> ओके, rangini vegetable fruit sabji आपण आता पाहणार आहोत. आम्ही इथे तयारी करून घेतो, तुम्ही साहित्य लिहून घ्या.
Rangini vegetable fruit sabji. साहित्य: फ्लॉवर, गाजर, फरसबीचे शिजवलेले तुकडे 1 वाटी, दूध घालून तयार केलेली काजूची पेस्ट 1 वाटी, बटर 1 चमचा, जिरं 1 चमचा, साखर 1.5 चमचा, फ्रेश क्रीम मोठा 1.5 चमचा, मावा आवश्यकतेनुसार, संत्र्याचे तुकडे आवश्यकतेनुसार, पेरूचे तुकडे आवश्यकतेनुसार, काळ्या द्राक्षाचे तुकडे आवश्यकतेनुसार, सफरचंदाचे तुकडे आवश्यकतेनुसार, कोथिंबीर आणि मीठ.
rangini vegetable fruit सबजीचं साहित्य तुम्ही लिहून घेतलं असेल, तयारी इथे झालेली आहे. शेफ, पण एवढं मोठं नाव दिलंय तुम्ही या पदार्थाला आणि इथे मला इन्ग्रेडियंट्स तर खूपच कमी दिसत आहेत.
पूर्वतयारी केली की भाजी फटकन होणार, हे काही समीकरण आपल्याला सांगायची गरज नाही आहे.
हो,
त्याप्रमाणे व्हेजिटेबल्स ऑलरेडी चॉप्ड करून ते थोडेसे शिजवून घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये फरसबी, फ्लॉवर आणि गाजर आहे.
राईट.
ही जी पेस्ट आहे ती काजूची पेस्ट करून घेतलेली आहे.
ओ
एक छोटी वाटी काजू, त्याच्यामध्ये थोडंसं मिल्क टाकलं आहे आपण आणि ही काजूची पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
मस्त.
ठीक आहे, फ्रूट्स तर आपण कापलेले आहेत. पॅन दे. घरी कितीही पाहुणे येऊ दे, कितीही वेळेला आपण पार्टीज अरेंज केल्या तरी चालतील, पण घरी जर पूर्वतयारी असेल तर आपण हव्या तितक्या लोकांना मस्त ट्रीट देऊ शकतो. चमचा, फायनली बटर,
हो, आलंच.
एक चमचा बटर, एक चमचा बटर, त्याच्यावरती जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. एक चमचा जिरं, थोडंसं ते लालसर झालं की इमिजिएटली त्याच्यामध्ये आपल्याला जी आपण काजूची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे.
काजूची पेस्ट टाकली म्हणजे ही रेसिपी रिच आहे. शेफ, तुम्ही संकल्प वगैरे केला का काय की या वर्षामध्ये अशा रिच रिच रेसिपी दाखवण्याचा?
रेस्टॉरंटच्या रेसिपीज घरच्या घरी खूप झटपट पद्धतीने कशा होतील ह्या आपण थोड्याशा मध्ये मध्ये दाखवणार आहोत.
हां,
आणि मला असं वाटतं की आपण दाखवतच असतो, पण अजून काहीतरी वेगळं व्हेरिएशन द्यायचा प्रयत्न, आणि खूप मजा येणार आहे, खूप मजा येणार आहे.
नक्कीच.
आता ह्याच बाउलमध्ये मला पाणी मिक्स करून दे योगिनी.
आणि नवीन नवीन काही रेसिपीज, पदार्थ शिकायला आपल्या सुगरणींना तर आवडतच.
खूपच खूपच. मी बऱ्याच ठिकाणी जेव्हा जातो तेव्हा आपले सुगरणचे इतके फॉलोअर्स आहेत हे कळतं, कारण अख्ख्या आठवड्यामध्ये काय काय रेसिपीज दाखवल्यात त्या रेसिपीजच्या नावांसकट ते मला सांगतात.
ओई, क्या बात है.
म्हणजे हो, त्याच्यामुळे thanks to each and every follower of Sugran की ते आपल्याला फॉलो करतायत आणि काही जरी चूक जरी असेल ना तरी देखील ते मला सांगतात.
वा.
म्हणजे हे खरं आपलं यश आहे की फक्त चांगल्या चांगल्या गोष्टी नाही, तर शेफ असं केलं तर छान होईल, ह्या असं करा,
नाही, खरा मित्र तोच असतो ना की जो आपल्या चुका सुद्धा आपल्याला सांगतो, म्हणजे आपल्याला सुधारायला संधी असते ती, आणि आपण त्याचा नक्कीच स्वागतही करतो.
संधी मिळते करतो. आपण बटरवरती फक्त जिरं फोडणीला घातलं होतं, त्याच्यानंतर आपण काजूची पेस्ट घालून मस्तपैकी पाण्यामध्ये ती शिजवून घेणार आहोत. आता हे शिजता शिजता त्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखरेनी पण एक टेक्स्चर खूप छान येतं. जेव्हा आपण ती भाजी खातो ना तेव्हा ते साखरेचे दाणे खूप छान दाताखाली लागतात. एक साधारण 1.5 चमचा साखर. येस. आता ह्याच्यामध्ये जे आपण भाज्या कट करून घेतल्या आहेत आणि थोड्याशा शिजवून घेतलेल्या आहेत त्या सगळ्या मिक्स कर. परफेक्ट. छान हे शिजलेलं आहे आणि शिजवायची जास्त गरज नाही आहे कारण आपण भाज्या ऑलरेडी शिजवून घेतलेल्या आहेत. फ्रेश क्रीम 1.5 चमचा मोठा फ्रेश क्रीम. मावा अगदी थोडासा मावा आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे अगदी 50 ग्रॅम घेतला तरी देखील चालू शकतो. पुन्हा एकदा आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे.
ज्यांना गोड खायला आवडतं त्यांच्यासाठी तर ही छानच ट्रीट आहे भाजीची.
हो,
आणि ज्यांना स्पायसी आवडत असेल त्यांच्यासाठी पण एक फक्त टिप देतो की आपण फक्त तुपावरती जिरं टाकलं होतं फोडणीला, तुम्ही हिरवी मिरची टाकू शकता. हीच भाजी गोड आणि तिखट असा एक खूप छान स्वाद देते. येस योगिनी, सगळे जे फ्रूट्स आहेत त्याच्यात मिक्स कर. ड्रायफ्रूट्स, फ्रूट्स हे जे काही प्रमाण सांगायला लागत नाही त्या सगळ्या गोष्टी मी असं योगिनीला सांगतो. संत्र, पेरू, काळी द्राक्ष, हो, आणि सफरचंद, मीठ, कोथिंबीर.
तुम्ही कट करून घेतलेत.
बस, अशा प्रकारे मस्तपैकी कलरफुल रंगीबेरंगी vegetable fruit sabji तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि मस्त थोडीशी गार्निश करून घेऊया.
मग काय, वेळ न घालवता साहित्य आणि कृती लिहून घ्या.
Rangini vegetable fruit sabji. साहित्य: फ्लॉवर, गाजर, फरसबीचे शिजवलेले तुकडे 1 वाटी, दूध घालून तयार केलेली काजूची पेस्ट 1 वाटी, बटर 1 चमचा, जिरं 1 चमचा, साखर 1.5 चमचा, फ्रेश क्रीम मोठा 1.5 चमचा, मावा आवश्यकतेनुसार, संत्र्याचे तुकडे आवश्यकतेनुसार, पेरूचे तुकडे आवश्यकतेनुसार, काळ्या द्राक्षाचे तुकडे आवश्यकतेनुसार, सफरचंदाचे तुकडे आवश्यकतेनुसार, कोथिंबीर आणि मीठ. कृती: प्रथम पॅनमध्ये बटर गरम करून त्यात जिरं आणि दूध घालून तयार केलेली काजूची पेस्ट घालून चांगलं परतून घ्या. नंतर त्यात पाणी घालून चांगलं शिजवून घ्या. नंतर त्यात साखर, शिजवलेल्या भाज्या, फ्रेश क्रीम आणि मावा घालून पुन्हा परतून घ्या. नंतर त्यात संत्र्याचे तुकडे, पेरूचे तुकडे, काळ्या द्राक्षाचे तुकडे, सफरचंदाचे तुकडे, मीठ आणि कोथिंबीर घालून चांगलं एकजीव करा. अशा प्रकारे rangini vegetable fruit sabji तयार.
Rangini vegetable fruit sabji तयार झालेली आहे. खूप मस्त दिसतेय आणि ॲक्च्युली आपण सगळे कलरफुलच इन्ग्रेडियंट्स यात वापरलेले आहेत. वाव, खूपच छान.
सगळ्यात आधी तर काजूची पेस्ट अमेझिंग लागते. व्हेजिटेबल्स आणि फ्रूटचं कॉम्बिनेशन मला शंका होती कसं लागेल, पण काजूच्या पेस्टने दोघांना समसम प्रमाणात असं सांभाळून घेतलेलं आहे <laughs> आणि दोघांचंही कॉम्बिनेशन मस्त लागतं. त्याच्यावर ड्रायफ्रुट्सची मेजवानी खूपच मस्त.
स्पेशली ही भाजी आपण जर घरी केली, कोणी पाहुणे येणार असतील आणि ट्रीट जर आपण सर्व केली तर हा एक उत्तम पर्याय आहे. कारण हेच इन्ग्रेडियंट्स आपण घरी जर आणले आणि हॉटेलसारखी रेसिपी केली तर ती कमी पैशात होते.
Thank you so much chef, इतकी रिच डिश आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल.
Thank you.
मैत्रिणींनो, आजच्या दोन्ही डिश अमेझिंग झालेल्या आहेत आणि त्या नक्की घरी ट्राय करून बघा. आणि हो, कशा झाल्या ते आम्हाला नक्की कळवायचं बरं का. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
सुगरण, साम टीव्ही, सकाळ भवन, CBD Belapur, Navi Mumbai 400614. आमचा ईमेल sugran@saamtv.com.
चला तर मग आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेटूयात सुगरणच्या पुढच्या भागात. तुम्ही पाहत राहा वाघमारे मसाले प्रस्तुत सुगरण. नमस्कार.
सुगरण करते संसार सुखाचा.